मुख्यमंत्री सांगतात की रशियात मॉस्को सारख्या शहरात त्यांचा पुतळाचं अनावरण करायला जातात. त्याच मुख्यमंत्र्याला माझं सांगणं आहे की जालना जिल्ह्यात महानगरपालिकेचे हे भोंगळा कारभार आहे, हे महापुरुषाचं अवमान आहे. तुम्हाला हे दिसत नाही का? गृहमंत्री म्हणून तुम्ही काय करू शकता का? इथल्या पालकमंत्र्याला आमचं आव्हान आहे की हे महानगरपालिकाला तुम्ही काय त्याला आदेश देणार आहे का? आणि सर्वप्रथम या जालना जिल्ह्याचे पोलीस प्रशासनाचा त्यातल्या त्यात कदीम तालुका कदीमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेवाळे यांचा जाहीर निषेध करतो. कारण काल दुपारी तीन ते साडेचारच्या दरम्यान एक ट्रेन इथून जाताना अण्णाभाऊ साठेचे एवढी मोठी प्रवेशद्वार जे तुम्हाला मागे जे दिसतंय त्या प्रवेशद्वारामधून घातली आणि घालायच्या अगोदर त्याला सांगितलं गेलं होतं की इथून गाडी जात नाही, इथून तू घालू नको, पण त्यांनी जबरदस्तीने घातली आणि त्या कमानीच्या नावावर, कमानीच्या ज्या वरच्या भागावर आहे जे अण्णाभाऊ साठेच्या नावाचं कमान जे आहे त्या अण्णाभाऊ साठेचं नाव त्या कृत्याने पूर्ण डॅमेज झालंय आणि त्याची एक प्रकारे विटंबना झाली. आम्ही काल रात्री अकरा वाजेपर्यंत पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्यासाठी विनंती केली, पण शेवाळे साहेबांनी सांगितलं की तुमचा गुन्हा दाखल होत नाही, ही महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे. तरी त्याच्या म्हणण्यानुसार प्रॉपर्टी जरी त्याची असेल पण महापुरुष हे आमचे आहेत आणि एखाद्या महापुरुषाच्या नावाची विटंबना झाली तर तिथे पोलीस बंदोबस्त देणे, तिथे त्या महापुरुषाचं जे अवमान झालाय त्याला झाकून ठेवणे आणि महाराष्ट्रभर याची कुठेही काही प्रतिसाद उमटू नये याची दक्षता घेणं हे पोलीस प्रशासनाच्या, स्थानिक पोलीस प्रशासनाचं जबाबदारी आहे. पण कालपासून अद्यापही कोणीही पोलीस प्रशासन, महानगरपालिका इथं येऊन तुम्हाला जे दिसत आहे अण्णाभाऊ साठेचं नाव जे तुटलंय फुटलंय, इथल्या मातंग समाजाला ते गृहीत धरत नाहीत आणि त्यांना कसलाही भीती नाही की हे अण्णाभाऊ साठेचं नाव जे डॅमेज झालंय, अण्णाभाऊ साठेची नावाची विटंबना झाली, कोणताही मांग त्याला विचारण्याचा जबाबदारीत नसल्यामुळं ते लोकांनी आजपर्यंत आतापर्यंत त्याला ढाकलं नाही. इथं कसले पोलीस बंदोबस्त नाही. ही कमान सर्व बाजूकून वाकली आणि काही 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 मिनिटात, काही दिवसात, काही वेळात ती पडू शकते, त्याच्यात हानी होऊ शकते. पण त्याला पोलीस प्रशासन आणि सामान्य प्रशासन, महानगरपालिका त्याला याचं गांभीर्य वाटत नाही, कारण की ती महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे असं म्हणून आम्हाला त्यांनी शांत करण्याचं काम करायला लागलेत. पण आम्ही त्याला कालही सांगितलंय आणि आजही सांगतोय की ह्या महापुरुषाचा अवमान इथल्या नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा अवमान आहे, कारण की अण्णाभाऊ साठेचं महापुरुषाचं काम संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगभर आहे. जिथले मुख्यमंत्री सांगतात की रशियात मॉस्को सारख्या शहरात त्यांचा पुतळाचं अनावरण करायला जातात. त्यात मुख्यमंत्र्याला माझं सांगणं आहे की जालना जिल्ह्यात महानगरपालिकेचे हे भोंगळा कारभार आहे, हे महापुरुषाचं अवमान आहे. तुम्हाला हे दिसत नाही का? गृहमंत्री म्हणून तुम्ही काय करू शकता का? इथल्या पालकमंत्र्याला आमचं आव्हान आहे की हे महानगरपालिकाला तुम्ही काय त्याला आदेश देणार आहे का? आणि हे जे आव्हान हे जे विटंबना झाली याच्याबद्दल इथं पोलीस बंदोबस्त येणार आहे का? याला कोणी झाकणार आहे का? याला कोणी जबाबदार आहे का? नसल तर आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. त्याच्यात कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलीस प्रशासनाने, सामान्य प्रशासनाने आम्हाला जबाबदार धरू नये, अन्यथा आम्ही आमच्या महापुरुषाचा अवमान आता याच्यानंतर सहन करणार नाही. आणि सर्व संघटनेला, पदाधिकाऱ्याला आणि नेत्याला विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने का होईना पण ही विटंबनाची जबाबदारी विचारा की काल झालेले कृत्य हे अद्यापही त्यांनी ते झाकलेलं नाही, पोलीस बंदोबस्त नाही, याच्यावर तुम्ही काय करणार आहे? मी कृष्णा पांडव, जय लहुजी.
प्रशासनाचा
जाहीर जाहीर निषेध.
या प्रशासनाचा या प्रशासनाचा.
जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध.